नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपणास उपवास स्पेशल वरी तांदळाचा उपमा करून दाखवलेला आहे. आपण पण नक्की करा. चला तर आपण रेसिपी पाहायला घेऊया. आणि आपणा सर्वांस माझ्याकडून नवरात्रीच्या खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. हे बघा, उपवा आपल्याला उपवास स्पेशल उपमा बनवण्यासाठी मी थोडंसं तेल घेतलं आहे आणि एक चमचा तूप घेतलं आहे. त्यांनी ना आपल्या उपम्याला छान अशी चव येते. आपण आता हे गरम झाल्याच्या नंतर मिरची वगैरे घालून घेऊया. हे बघा, जसं तेल आणि तूप तापल्याच्या नंतर अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. जिरं छान तडतडतंय तसं हिरवी मिरचीचा वापर करूया. ज्यांना उपवासामध्ये जिरं चालत असेल त्यांनी घातलं तर चालतं, नाही घातलं तरी चालून जातं. हे बघा, मिरच्या छान होत आल्या. तसं हे शेंगदाणे तुम्हाला जर आवडत असेल तर शेंगदाणे पण घाला, छान चव येते. आता मी हे शेंगदाणे आहेत ना उकडून घेतलेले, उकडून घे तुम्ही कच्चे पण टाकलात आणि ह्यामध्ये भाजून घेतलात ना तरी चालतात, उकडून जरा छान लागतात. आणि ही एक बटाटी ती पण जराशी अशी उकडून घेतलेली आहे, कारण जेणेकरून काय माहिती आहे, तर गॅस फास्ट करून आपण छान असं परतून घेऊया. व्यवस्थित होतं आणि खायला पण खूप छान लागतो वरी तांदळाचा उपमा. आता हे वरी तांदूळ मी धुवून ठेवले पंधरा मिनटं. मी एक छोटी वाटी वरी तांदूळ घेतलाय, नंतर तो फुलून म जास्त होतो. आणि ज आता एक वाटी घेतली तर चार वाटी आपल्याला गरम पाणीच वापरायचं याच्यामध्ये. आता हे मी छान असं परतून घेते. आता आपल्याला ह्यामध्ये ना थोडीशी साखर घालायची, छान चव येते उपम्याला. अगदी थोडीशी, हे बघा, अगदी थोडीशी साखर घातली आहे. उपमा आपण किती बनवणार आहे तो आपल्याला अंदाज आहे, त्यामुळे चवीनुसार ह्यामध्ये हाताबरोबर थोडंसं मीठ घालून घ्यायचं. मीठ थोडंसं बेतातच घाला, अळवणी असलं तरी चालून जातं, पण जास्त खारट नको. तर छान असं आपण यामध्ये हे परतून घेऊया. बटाटे थोडेसे असे क्रंची होऊ देऊया, मस्त लागतात. हे बघा, मस्त असं आपले बटाट्याला थोडासा असा कलर आलाय. बटाटी तर आधीच उकडलेली आहे, नंतर उपमामध्ये पाणी टाकून अजून ती चांगली उकडली जाणार. आता आपल्याला हे वरीचा तांदूळ आहे ना तो ह्यामध्ये घालून छान असं परतून घेऊया आपण. हे बघा, हे मस्त असं आपल्याला आता यामध्ये तेला तुपात आपण छान असं असं परतवून घेऊया. आता हा एक वाटी आहे, त्याच वाटीच्या मापाने मी पाणी घेणार आहे चार वाटी. उपमा शि हे वरीचे तांदूळ शिजायला थोडं पाणी जास्त लागतं, बारीक तांदूळ असला तरी तो कडक आहे. आता आपण ह्यामध्ये परतून थोडंसं घेऊया, थोडं ठेवूया तेलामध्ये आणि मग पाणी घालून घेऊया. हे बघा, त्याच वाटीच्या मापाने यामध्ये मी गरम पाणी घालून घेते.
आधी थोडं घालून परतून घेऊया आणि मग नंतर पूर्ण घालूया. हे बघा, आता आपल्याला यामध्ये राहिलेलं सर्व पाणी आहे ते घालून घेते मी. हे बघा, आणि छान असं फास्ट गॅस करून आपल्याला शिजू देऊया ह्यामध्ये. हे बघा, छान असं आपलं ह्यामधलं पाणी आटत आलं आहे. बघा, मी एक वाटीला चार वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एवढीशी छोटीशी वाटी होती तरी पण बघा किती छान असा आपला हा वरीच्या तांदळाचा आता उपमा होऊन जाणार भरपूर. असं दोन ते तीन माणसांना आरामशीर खायला मिळतो. आणि मंडळी, हे वरीचे तांदळाचं पीठ बाजारात मिळतं, ते घेताना जरा जपूनच. आता कुठे कुठे चांगलं खशा म्हणजे आपण ऐकतोय की त्या वरीच्या तांदळाच्या पिठाचे पदार्थ उपवासाला खाऊन विषबाधा झाल्याचा प्रकार आहे. त्यामुळे हे वरीचे तांदूळ तुम्ही जर विकत आणून त्याचं पीठ तुम्हाला जमलं तर थोडंसं गरम करायचं गॅसवरती वरीचा तांदूळ आणि मिक्सरच्या बारीक भांड्यामध्ये तुम्ही केलात तरी ते पीठ तयार होतं. किंवा जास्त वरीचा तांदूळ असेल तर जिथे घरघंटी असेल ती लोकं दळून देतात तुम्हाला. त्याच्यामुळे वरीचं पीठ घेताना थोडं जरा जपूनच घ्या. तुमच्या काळजीपोटी मी सांगते, आता हे बातम्या ऐकते म्हणून तुम्हाला मी बोलते. ते अजून थोडं शिजल्यानंतर आपल्याला झाकण मारून पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्यातलं पाणी सर्व आटलं गेलं आहे. तर आता आपल्याला दोन मिनटं अगदी झाकण मारून ठेवून देऊया. हे बघा, मस्त असं दोन मिनटं हे बघा छान असा आपला हा वरी तांदळाचा उपमा तयार झालेला आहे आणि मस्त शिजला गेला आहे. हा आता तुम्हाला चिकचिक जरी दिसला तरी तो व्यवस्थित खळखळीत होतो. पाणी बेताचं घातलं ना तर व्यवस्थित आपला उपमा तयार होतो. नक्की अशा प्रकारे उपवासाला घरच्या घरी तुम्ही छान असा उपमा करू शकता मंडळी. जे लोक उपवासाला कोथिंबीर वगैरे खात असतील त्यांनी घातली तरी चालून जाते. दिसायला पण छान दिसणार आणि खायला पण छान लागणार. हे बघा मंडळी, छान असा मी आपणास उपवास स्पेशल वरी तांदळाचा उपमा करून दाखवलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी कायम आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा.